श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचं Shriswamidatta यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांना विनंती आहे, आपण जर Shriswamidatta यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. तर आज आपण बघणार आहोत की <clears throat> आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आई तुळजाभवानी ज्यांची कुलदेवी आहे त्यांनी कुठल्या स्तोत्रमंत्राचा जप करावा. तसं तर मूलप्रकृती देवी हे एकच असते, परंतु देवीचे विविध रूपे असतात आणि देवी आपल्या आडनावानुसार, आपल्या कुळानुसार वेगवेगळी असते, तर त्यानुसार आपण देवीची उपासना करत असतो. तर आज आपण बघणार आहोत, मागच्या व्हिडिओमध्ये तुळजाभवानीची माहिती बघितली, तर या व्हिडिओमध्ये आपण करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी यांची माहिती बघणार आहोत. तर ज्यांची कोणाची कुलदेवी ही करवीर निवासिनी म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, तर त्यांनी कुठल्या स्तोत्रमंत्राचा 365 दिवस जप केला पाहिजेत किंवा कुठली देवीची सेवा आपण केली पाहिजेत, जेणेकरून आपल्याला कुळाची देवी कुलरक्षिका आपल्या कुळाचं देवीने रक्षण केलं पाहिजे. विवाह, संतती आणि आर्थिक प्रश्न, नोकरीविषयक प्रश्न, घरामध्ये शांतता आणि जमिनीविषयक प्रश्न, आपले जे काही आर्थिक प्रश्न असतात ते सुटण्यासाठी आपल्या कुलदेवीने आपल्या बाळाप्रमाणे आपला सांभाळ केला पाहिजे. त्याचप्रमाणे देवीची कुठली उपासना केली पाहिजे किंवा ज्यांची कुलदेवी ही कोल्हापूरची महालक्ष्मी आहे त्यांनी कुठला उपवास पकडला पाहिजे, कुलस्त्रीने कुठला प्रकारात <clears throat> देवीची ओटी भरली पाहिजे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत की देवीचा जो मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे, हा मंत्र एकच आहे, कारण सर्व देवीला 3.5 शक्तिपीठापैकी देवीला हाच मंत्राचं उच्चारण केलं जातं. तर कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा जो मंत्र आहे तो ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे हा तर आहेच, कारण ती मूलपीठ नायिका आहे. तर त्याचबरोबर देवीचा जो मंत्र आहे हा मंत्र ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, याला लक्ष्मी गायत्री मंत्र असं म्हणतात. तर हा मंत्रसुद्धा आपण ज्यांची देवी कुलदेवी ही कोल्हापूरची महालक्ष्मी आहे त्यांनी हा सुद्धा मंत्राची 108 वेळा मंत्राची जप केला तरी हरकत नाही, त्याचा फायदा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात होतो. त्याचबरोबर आपण दुसरा मंत्र जाणून घेणार आहोत. तो दुसरा मंत्र सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, हा मंत्र सुद्धा कॉमन आहे, कारण हा पार्वती मातेचा मंत्र आहे, तर हा मंत्र सुद्धा आपल्याला म्हणायचा असतो. त्याचबरोबर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे हा तिसरा मंत्र आणि देवीचं कुठलं स्तोत्र आपण म्हणायचं तर देवी, आणि त्याचबरोबर आपण पहिल्यांदा जाणून घेणार आहोत की देवीचा एक प्रकारचा एक दुसरा मंत्र आहे, तो त्या मंत्राला कमलात्मक मंत्र असं म्हटलं जातं. म्हणजे देवी जी आहे ही महालक्ष्मी कोल्हापूरची, या देवीचा मंत्र हा <clears throat> special आहे. तर त्या मंत्राला कमलात्मक मंत्र म्हणतात. तो मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. या मंत्राची सुद्धा आपण एक माळ करावी, कारण हा मंत्र मूलपीठ नायिका म्हणजे सिद्धपीठातील कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा आहे. त्याचबरोबर देवीचा <clears throat> जे दुर्गा स्तोत्र आहे हे स्तोत्र कुलदेवीचं जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा त्यामध्ये कॉमन आहे, कारण 3.5 शक्तिपीठापैकी जी देवी आहे ती देवी एकच असते, फक्त ते देवीचे विविध रूपे आहेत. आणि त्या प्रमाणात आणि दुसरा जो स्तोत्र आहे देवीचा त्याच प्रमाणामध्ये एक स्तोत्र आहे, ते दिव्य स्तोत्र आहे, त्याला त्या स्तोत्राला महालक्ष्मी अष्टकम असं म्हटलं जातं. कारण प्रत्यक्ष जेव्हा सप्तशती ग्रंथामध्ये जो उल्लेख आहे त्यामध्ये गौरीच्या देहापासून जेव्हा महालक्ष्मीची निर्मिती झाली त्या प्रमाणात आणि देवी प्रकटली तर देवीचं जे रूप आहे त्या देवीची स्तुती सर्व देवदेवतांनी केली आणि त्यामध्ये इंद्रदेवतांनी देवीचं असं मूलपीठ नायिकेचं जसं वर्णन केलं त्यामध्ये महालक्ष्मी अष्टकम आहे. त्या महालक्ष्मी अष्टकम हे इंद्राने केलेलं स्तोत्र असून अतिशय लाभकारक आणि आई भगवतीने त्याला आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे हे जे स्तोत्र आहे हे सिद्धिकारक स्तोत्र आहे. हे स्तोत्र आपण घरी नित्यमध्ये एकदा किंवा 11 वेळा जर म्हटलं आणि देवीचा वार जो आहे तो मुख्यतः देवीचा मंगळवार असतो. कुलस्त्रीने मंगळवार करावा, ज्यांची कोणाची कुळाची कुलस्वामिनी कोल्हापूरची महालक्ष्मी असेल त्यांनी मंगळवार सुद्धा करू शकता आणि शुक्रवार सुद्धा करू शकता, कारण महालक्ष्मीचा जो वार असतो तो शुक्रवार असतो. आणि कोल्हापुरामध्ये जो देवीचा <clears throat> सोहळा होतो, पालखी सोहळा, तो कोल्हापुरामध्ये तो शुक्रवारी होतो आणि देवीचा जो अभिषेक महाअभिषेक होतो तो शुक्रवारी होतो. त्यामुळे जर ज्यांची देवी कोल्हापूरची महालक्ष्मी आहे त्यांनी शुक्रवारचाच उपवास पकडायचा आणि एक वेळ जेवण करून उपवास केला तरी कुलस्त्रीने हरकत नाही, त्यामुळे आपले प्रश्न सुटण्यास मार्ग मिळत असते. आणि त्याच प्रमाणात वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला कोल्हापूर या ठिकाणी गेलं पाहिजे आणि तिथे देवीचा मानसन्मान साडी चोळी नारळ देऊन केला पाहिजे आणि सुख शांती समृद्धीसाठी प्रार्थना करून आपल्या घरी सुखरूप आपण परत येण्याची प्रार्थना आपल्याला देवीला करायची असते आणि आपल्या कुळाचं रक्षण करण्यासाठी देवीला प्रार्थना करून जो काही आपल्या यथास्थिती नैवेद्य जर आपल्याला दाखवता येत असेल तर नैवेद्य पूर्णाचा देवीला दाखवायचा असतो. या प्रमाणात 365 दिवस आपल्याला देवीचा नवार्णव मंत्र, देवीचा कमलात्मक मंत्र, देवीचा सर्व मांगल्य मांगल्य मंत्र आणि देवीचा लक्ष्मी गायत्री मंत्र आणि त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम, दुर्गा स्तोत्र आणि <clears throat> श्री सूक्त हे सर्व देवीमध्ये कॉमन आहे आणि ते सुद्धा आपल्याला म्हणायचं असतं. त्यामध्ये सुद्धा खूप सिद्धी अशा देवीला दिलेल्या आहेत. अशा प्रमाणात आपण जर कोल्हापूरची महालक्ष्मी ज्यांची कोणाची असेल त्यांनी या प्रमाणात, त्याचबरोबर आपण 365 दिवसामध्ये घरी आपल्या दुर्गा सप्तशतीचा पाठसुद्धा करत असतो. तर अतिशय छोट्या प्रमाणात आणि कमीत कमी वेळामध्ये या प्रकारची स्तोत्रमंत्राची सेवा जर आपण दैनंदिन जीवनामध्ये रोज केली तर आपल्या कुलदेवीची कृपा आपल्या कुटुंबावर नेहमी राहील आणि देवी आपल्याला सर्व प्रकारच्या संकटापासून संरक्षण करील. ज्याप्रमाणे आपली आई आपल्याला सांभाळ करते त्याचप्रमाणे देवीची कृपा आपल्या कुटुंबावर, कुळावर अखंड राहील. अशा प्रमाणे जर आपण सेवा केली तर महाराज आणि आपली भगवती जी आहे, जी कुळाची कुलरक्षिका आहे, ती आपल्यावर नक्की कृपा करेल आणि आपलं <clears throat> उज्ज्वल भविष्य हे उज्ज्वल बनवेल. आणि भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की ज्यांची कोणाची कुलदेवी ही रेणुका माता असेल, महाकाली स्वरूप, तर महाकाली स्वरूप रेणुका माता असेल तर त्यांच्याविषयी त्यांचं उपासना जाणून घेऊया आणि त्यांचे स्तोत्रमंत्र जाणून घेऊया. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.